पोट सुटलंय-व्यायामाला वेळ नाही? रात्रीच्या जेवणानंतर इतका वेळ चाला, स्लिम पोट होईल. या चुकीच्या सवयीमुळे अन्न पचायला वेळ लागतो तर कधी वजनही वाढू शकते. निरोगी, फिट राहण्यासाठी फक्त खाणंपिणच नाही तर काही सवयी चांगल्या असणं सुद्धा गरजेचं असतं. दिवसभराच्या थकव्यानंतर बरेच जण रात्रीचे जेवण करून लगेच झोपायला जातात. वॉकिंग टिप्स असं करणं तब्येतीसाठी नुकसानकारक ठरू शकतं. तुम्हालाही अशी सवय असेल तर तुम्ही ही सवय त्वरित बदला. How to walk to lose weight. या चुकीच्या सवयीमुळे अन्न पचायला वेळ लागतो तर कधी वजनही वाढू शकते. जर तुमचे वजन जास्त वाढत असेल तर रात्रीच्या जेवणानंतर थेट झोपण्याची चूक करू नका. रात्रीच्या जेवणानंतर 15 ते 30 मिनिट वॉक केल्याने पचनक्रिया चांगली राहते. अन्न पचण्यास मदत होते. जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा पचनक्रिया चांगली राहते आणि जास्त मंद होते. यामुळे पोटाच्या समस्याही उद्भवू शकतात. एक्सपर्ट्सच्या मते खाल्ल्यानंतर थोडा वेळा वॉक केल्यानं ब्लड शुगर किंवा ब्लड ग्लुकोज लेव्हल नियंत्रणात राहते. रोज व्यायाम केल्याने गॅस, ब्लोटिंग, अनिद्रेची समस्या दूर होते आणि हृदय निरोगी राहते. जेवल्यानंतर रोज चालायला गेलात तर अपचन, पोटदुखीच्या वेदना कमी होतात. खाल्ल्यानंतर वॉक केल्याने मानसिक आरोग्यात सुधारणा होते. इतकंच नाही तर स्ट्रेस वाढवणारे हॉर्मोन कॉर्टिसोल कमी होते. व्यक्ती फिरते तेव्हा तिच्या शरीरात एंडॉर्फिन रिलीज होते. हे एक नैसर्गिक वेदनाशामक आहे. यामुळे भीती वाटणं, अस्वस्थ वाटणं कमी होतं. मूड चांगला राहतो, ताणतणाव कमी होतो आणि शरीर रिलॅक्स राहण्यास मदत होते. 10 ते 15 मिनिटं नक्की चाला. रात्री चालल्यामुळे तुम्हाला हार्ट डिसीज, स्ट्रोक यांसारख्या आजारांचा धोका कमी होतो. Centre for Disease Control and प्रिव्हेन्शनच्या मते हेल्दी हार्टसाठी व्यक्तीने प्रत्येक आठवड्याला 5 दिवस कमीत कमी 30 मिनिट व्यायाम करायला हवा. तुम्ही जेवल्यानंतर 30 मिनिटं पायी चालू शकता. नाश्ता, दुपारचे जेवण आणि रात्रीचे जेवण केल्यानंतर 10 मिनिटांसाठी फिरायला जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.